नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आम्ही ना आज बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जाणार होतो, माझा बर्थडे आहे म्हणून. पण गणेशला अचानक काम आल्यामुळं गणेश बाहेर गेला आणि म्हणून आम्ही घरी मागवलं जेवण आज. तर काय काय मागवलं ते तुम्हाला दाखवते बघा. आज मला आराम दिलाय सर्वांनी, बाहेरून हॉटेलमधनं जेवण मागवलं. हा आहे पुलाव, हा पण पुलावच आहे, खोलून दाखवते. हा बघा, हा पुलाव. याच्यात काय आहे? पनीर टिक्का, ग्रेव्ही पनीर,
ग्रेव्ही पनीर,
गपना.
त्यांच्या भाषेत ग्रेव्ही पनीर. याच्यात आहे मंचुरियन.
कधी लावलं नाही ते.
ह्याच्यात पण पनीर ग्रेव्ही आहे. ह्याच्यात काय आहे? छोटूसा डब्बा आहे पण काहीतरी आहे स्पेशल. हे बघा रायता,
ठेचा,
हा आहे कांदा. आता ह्याच्यात काय आहे बघूया.
बासुंदी.
अरे गपना.
माझा
ह्याच्यात आहे बासुंदी, हे बघा. आणि हे आहेत गोड पान जेवल्यानंतर खायला. आणि हे आमच्या घरच्या चपात्या आहेत.
मग कशाला आणायला लावलेल्या?
काय दाखवायची गरज आहे?
तर मी पराठे आणायला सांगितले होते, ते तिला व्यवस्थित मिळाले नाहीत म्हणून घरच्या चपात्या आम्ही खाणार.
सगळ्या व्हिडिओचा
कसं वाटलं? तर या पापड पण आहे, लोणचं पण आहे. जेवायला या सर्वांनी. माझ्या बर्थडेचं विश केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. बाय, शुभरात्री. मस्त खा, मस्त राहा. बाय. आहे जेवण, ह्याच्यात बासुंदी घातली नाही. तर या सर्वजण जेवायला. मस्त जेवण आहे, छान आहे. ही अशी बासुंदी मस्त आहे, घरच्या बासुंदीसारखी बासुंदी. बघा
माधुरी, आपण 5 जण आहे, 3 वाट्यात कसं होणार?
किती सुंदर आहे, टेस्ट पण छान आहे.
तुम्ही नाही खाणार?
या खायला.